तिकडे
कोणीतरी दगड मारला त्या मधमाशाच्या पोळाला.
हां.
त्यामुळे ते तिथून उतरताना आम्हाला काही सुचलं नाही, म्हणजे अचानक अटॅक केला ना मधमाशांनी.
किती लोक होते साधारण?
आम्ही म्हणजे जास्त शंभर लोक होतो.
सर्वांना हे केलं?
सर्वांना म्हणजे जे तिथं होते ना त्या एरियामध्ये त्यांना जास्त हे झालं, बाकीच्या ठिकाणी जे होते ते पूर्ण सुरक्षित होते.
म्हणजे तुमच्यातल्याच कोणी दगड मारला का वेगळी लोक?
नाही नाही, ते वेगळी कोणतरी आले होते.
कोणीच नव्हतं, ते वेगळेच आले ते पाच सहा पोरं.
लग्न की काय होतं त्याच्यात ते आले
लग्न काय ते होते, ते पाच सहा वेगळेच होते, आमच्या ग्रुपमधलं कोणीच नव्हतं. आता आम्हाला असं माहितीच नाही की मधमाशा आहेत का काय आहे.
ते पायऱ्या उतरताना सुचलं नाही ना, त्यामुळे तो मुलगा खाली
सुचलं नाही.
मुद्दाम कुणीतरी केलं.
पडला.
हां. मुद्दाम मुलगा माझा नातू दरीत पडलेला आहे, त्याला खूप लागलेला आहे.
दरीत पडला तो मुलगा.
कुठं पडला? दरीत.
ते पायऱ्यावरून घसरला ना तिथून उतरताना.
पडला होता ना तो पायऱ्यावरून खाली पडलेला तो, त्याला एवढं लागलेलं, त्याला खूप
दरीत नाही पडला तो, पायऱ्यांवरून खाली घसरला.
सांगू
तुम्हाला सगळ्यांना पाहूनच मारलेलं असणार.
काय माहिती.
नाही नाही, पाहून मारल्याचं नाहीये. ती पण लहान लहान मुलं होते, लहानच होती ती पण, मोठी वगैरे असं म्हणजे जाणून बुजून कोणी केलं हा पण नाही आम्हाला म्हणायचं. आमचं आमचं काम आमचं वंदनेचं चालू होतं आणि त्यांनी आपला दगड मारला.
त्याच्यामुळे इतक्या इतक्या वेळ माशा शांत होते.
तुम्ही अ, कशाच्या अंतर्गत आले होते तिथं? म्हणजे काय ग्रुप होता तुमचा का काय?
लेणी संवर्धन समिती आहे.
लेडीज संवर्धन.
हा, लेणी अ, बौद्ध लेणी.
नाही, आम्ही प्रत्येक लेणीवर जात असतात, दर रविवारची एका एका लेणीवरती जात असतात.
लेणी संवर्धन टीम आहे. ते काय करतात, ते लेण्यावर साफसफाई करतात.
मागे कोणाला लेणी रायगडला नेले होते पंधरा दिवसापूर्वी.
ओके ओके
साफसफाई करतात, बोर्ड लावतात.
म्हणजे तुमच्या स्वतःच्या खर्चाने सगळं?
सगळं स्वखर्चाने.
स्वतःच करतो सगळं.
मग आत्ता किती जण होते? आज तुम्ही किती जण होते?
दोन बस आणि दोन फोर व्हीलर होते.
मग आता सध्या जखमी किती आहेत?
सत्तर जणांची नाव आहेत.
चार पाच लोक जास्त आहेत.
एक दोन एक दोन.
म्हणजे सर फर्स्ट एड टाईप आहे, असं एवढं काय सिरी- गंभीर नाही आहे, फर्स्ट एड टाईप आहे.
राजू भालेराव, तथागत ग्रुप आणि लेणी मुक्ती आंदोलन समिती, पिंपरी चिंचवड शहर. आमची ही समिती एकोणीसशे साठपासून काम करते आणि काम आमचे म्हणजे लेणीवरती जाणं, स्वच्छता करणं, घाण गुण काढणं, लोक काही पार्ट्याला गेलेले असतात त्यांच्या बाटल्या वगैरे असतात त्या उचलून फेकून देणं, असं आमचं हे काम आहे. आणि हे काम करत असताना आम्ही तिथे आम्ही बुद्धिस्ट असल्यामुळे तिथे आम्ही वंदना घेतो आणि प्रवचन घेतो. असा आमचा एक दिवसाचा कार्यक्रम असतो. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ जिथे जुन्नर आहे, त्यामुळे आम्ही ही तुळजा लेणी निवडली होती की आम्ही तुळजा लेणीवरती जाऊ. मुंबईचा आमचा ग्रुप आणि आमचा ग्रुप इथे आला होता आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी ही लेणी स्वच्छता करणार होतो. लेणी स्वच्छता वगैरे व्यवस्थित झाली, मेडिटेशन झालं लेणीची माहिती दिली, परंतु त्याच वेळेस ते लेणी क्रमांक तीनवरती आमचे सव्वाशे लोकं बसलेले असल्यामुळे नंतर कॉलेजची एक टीम आली होती आणि स्थानिक खाली एक लग्न होतं, त्या लग्नाला आलेले वराडी काही वीस पंचवीस लोकं आली, तर त्यांना लेणी क्रमांक तीन आणि चारमध्ये म्हणजे तुळजा देवीचं मंदिर आहे तिथे जायला जमलं नाही. तो एक त्यांच्या डोक्यात राग असावा असं वाटतं मला. तर ते टीम तिकडे गेली आणि दगड वगैरे फेकत होती. एक्झॅक्ट काय झालं माहीत नाही, कारण आम्ही इथे होतो. परंतु ती जशी पळत सुटली तशी आमची पण धावपळ झाली. योगायोग असा की आमचे दोन मित्र सहकारी ते धावपळ करत असताना घसरून पडले आणि त्यांना थोडीशी इजा झालेली आहे. त्याचप्रमाणे एक जी करुणा मॅडम आहे ती मुलगा पडलेला बघून ती हायपर झाली आणि तिला बी पी वगैरे वाढला. बाकी काही कोणाला त्रास झाले नाही. आणि आमच्या सत्तर लोकांना म्हणजे सगळ्यांना इंजेक्शन दिले आणि सिस्टरचं मी thanks म्हणेल, खूप सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. सर्व स्टाफचं पण कौतुक.
एकूण सगळी मा- व्यक्ती किती होत्या तुमच्यासोबत?
आमच्याबरोबर सव्वाशे लोक होते.
आणि माशा किती लोकांना चावल्या?
सत्तर लोकांना माशा चावल्यात, कारण की सत्तर लोकांना सत्तर लोकांना उपचार केले म्हणजे सत्तर लोकांना माशा चावलेल्या आहेत.
एक दोन अशी माशी चावत हॉस्पिटलमध्ये किती लोक ऍडमिट आहेत?
चार लोक ॲडमिट आहेत आणि ते पण धोक्याच्या बाहेर आहेत. नाहीतर मी प्रायव्हेटमध्ये पण गेलो तरी आहे ना स्टाफ रडकून येतो. सत्तर लोकांना मी हँडल करू का, मी काय करू त्यांना सांगा. असे प्रसंग येतात. परंतु हां, मी सांगतो, पहिलं माझ्या रुग्णालयाचं मला कौतुक करून दे.
आपला काय कार्यक्रम होता?
हां, तर हे ग्रामीण रुग्णालय खूपच खूपच चांगली सेवा मिळाली आहे. मी आनंदी आहे. मी ह्यानंतर मला कधी आजारी पडलं ना तर मी सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन औषध उपचार घेईल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.